असते, परंतु 12 नंतर जो उरतो तोच खरा दर्दी असतो. मित्रांनो, आपण या ठिकाणी थांबलात, आपणच असणार साक्षीदार या अंतिम सामन्याचं. आपण उद्या सांगणार आहात की प्रथम क्रमांकाचा जो सामना झाला तो सामना मी हेची दे आणि हेची डोळा पाहिलाय. एकदा उर्वरित रसिक वर्ग आहे आपल्यासाठी मित्रांनो, आपण एकदा जोरदार टाळ्या वाजवा. आपण आहात म्हणून या सामन्याला मजा आहे. व्हिडिओग्राफर आपल्याला विनंती असेल फ्लॅश ऑफ करा. खेळाडूंना त्या ठिकाणी संधी आहे. 8 9 5 विरुद्ध 1 अशी लढत असेल. डीप रेड आणि त्या ठिकाणी कुणाल कांबळे मात्र जेरबंद करतात. एक जबरदस्त खेळाडू कुणालच्या माध्यमातून मित्रांनो या रायगड जिल्ह्याला मिळतोय. आपलं कौतुक असेल. असं म्हणतात की मित्रांनो, जौहरी को हिरे की पारख होती है, असे हिरे निश्चितच पांडबादेवी रायवाडी मातृछाया कुर्डूस या संघाने शोधलेत आणि त्यांना त्या ठिकाणी संधी दिली. आपलं कौतुक असणाऱ्या मित्रांनो, यावेळेस कौस्तुभ लाल, गौरव पाटील, नितेश फळे यांची ही मध्यरक्षकाची भिंत भेदण्यामध्ये यश मिळेल की नाही याच्या आधीच मात्र माघारी पडतो. यावेळेस मात्र विराज राणे ही भिंत भेदणं सहज शक्य नाहीये. लगातारच्या जबरदस्त पकडी आपल्याला बघायला मिळत आहे. निखिल
या ठिकाणी प्रशांतची चढाई आपल्याला पाहायला मिळते. प्रशांतच्या समोर 5चा डिफेन्स असणार आहे आणि त्यामुळे नक्कीच ते भेदायचं आहे ते प्रशांतसाठी अतिशय महत्त्वपूर्ण सामना या श्रीवर्धन शहरामध्ये प्रथमच आलेले हे संघ या ठिकाणी आपला खेळ साकारताना पाहायला मिळत आहेत. त्यामुळे नक्कीच कबड्डी दर्दी रसिकांची या ठिकाणी जी काही आपल्या पाहायला अतिशय सुंदर ankle hold, double ankle hold या ठिकाणी केला आणि आपल्या संघासाठी गुण प्राप्त करून दिला. त्यामुळे नक्कीच एक दोन्ही संघांकडून चांगलाच प्रतिकार केला जातोय आणि त्यामुळे नक्कीच गुणांची फारकत जी काय आहे ते आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. आणि त्या ठिकाणी सुमित मैदान क्रमांक 2 वर या ठिकाणी लोन घेण्यात यशस्वी ठरलाय आणि एकूण 5 गुण प्राप्त करून घेतलेत आपल्या संघासाठी, ते म्हणजेच जय हनुमान धेरंडसाठी. 10-2 असा मैदान क्रमांक 2 वरचा गुणफलक पाहायला मिळतोय. तर मैदान क्रमांक 1 वर 5 आणि 4 अशी लढत पाहायला मिळते. चढाईसाठी येतो कौस्तुभच्या समोर येतो 5-6चा डिफेन्स बोनस ऑन असणार आहे, परंतु तितकंच चांगलं अभेद्य असं क्षेत्ररक्षण आहे ते म्हणजेच मातृछाया कुर्डूस या संघाचं.
गौरव ज्यानं चिपळूण येथे झालेल्या रायगड महाराष्ट्र राज्य चाचणी स्पर्धेमध्ये रायगडचं प्रतिनिधित्व केलं होतं, तो सुद्धा मैदानामध्ये आपल्याला पाहायला मिळतोय. तर मातृछायेचं प्रतिनिधित्व करताना जर्सी नंबर 6, तर या ठिकाणी जर्सी नंबर 8 चढाईसाठी पाहायला मिळतोय. त्यासमोर 6चा डिफेन्स आहे आणि खरोखरच आपल्याला या ठिकाणी राणे मैदानामध्ये पाहायला मिळतोय. बोनससाठी प्रयत्न केलाय खरा, कौस्तुभ त्या ठिकाणी बोनससाठी खरोखरच पाऊल टाकलंय, परंतु ते पाऊल ते सक्सेसफुल ठरलंय का? परंतु या ठिकाणी नाकारले ते बोनस, परंतु या ठिकाणी कौस्तुभला पुन्हा एकदा प्रयत्न करावा लागेल. दोन्ही संघ 5-4 अशा गुणसंख्येने पुढे पुढे सरसावताना पाहायला मिळतात, परंतु मैदान क्रमांक 2 वर 10-2 असा गुणफलक पाहायला मिळतोय. त्यावर नक्कीच एक विजयाच्या दिशेने वाटचाल करताना पाहायला मिळतोय तो म्हणजेच जय हनुमान भोयर. जर्सी नंबर 8 या ठिकाणी आपली चढाई साकारताना do or die करो या मोरो आक्रमण आहे ते म्हणजे संकेत बांदकरवर. तर अनेक वर्ष आपल्या रायगडची प्रतिनिधित्व करणारा असा हा अनुभवी असा खेळाडू आज आपल्या या श्रीवर्धनच्या नगरीमध्ये पाहायला मिळतोय. परंतु अतिशय सुंदर टॅकल एक गुण गमावतोय तो म्हणजेच कुर्डूस. त्यामुळे दोन्ही संघ 5-5 गुणांवर या ठिकाणी खेळताना आपल्याला पाहायला मिळतात. एक अस्तित्वाची लढाई या ठिकाणी नक्कीच चारही संघांमध्ये खेळली जाते आणि या ठिकाणी खरं प्रयत्न चांगला आहे, प्रयत्न चांगला आहे, प्रयत्न चांगला आहे आणि यामध्ये यशस्वी ठरतो तो प्रशांत. एक आदर आणि एक आदरपूर्वक जी दहशत असते ती या ठिकाणी पाहायला मिळते. सुमितसाठी खरोखरच एक गेले अनेक वर्ष आपल्या या स्पर्धांमध्ये आपण पाहत आलोय, वेगवेगळ्या संघांचं त्यांनी प्रतिनिधित्व केलंय. तो पुन्हा आज या मातृछाया या संघाचा प्रयत्न करताना पाहायला मिळते आणि या ठिकाणी खरोखरच कोपरा रक्षकांचा खरोखरच कौतुक करायला पाहिजे. या ठिकाणी निखिलला खरोखर अजूनपर्यंत सूर गवसलेला नाहीये, अजूनपर्यंत तो यशस्वी ठरलेला नाहीये. त्यामुळे नक्कीच अजूनही प्रयत्न करावे लागतील ते म्हणजे निखिलला, परंतु या ठिकाणी अनसक्सेसफुल झालाय. पुन्हा एकदा या ठिकाणी चढाई पाहायला मिळते. दोन्ही संघांची चढाई पाहतोय, खरोखरच या ठिकाणी अनसक्सेसफुल झाले, इतके सक्सेस झाले ते म्हणजे त्यांचे डिफेंडर. त्यांनी आतापर्यंत नाही प्रशांतला चालू दिले ना निखिलला चालू दिले. या ठिकाणी रनिंग हँडटच करण्याचा प्रयत्न, गौरववर त्याचं आक्रमण होतं, अपील करतोय पंचांकडे आणि या ठिकाणी एक अंकी चढाई करत माघारी परतलाय. सुमित एक अनुभवी, खरोखरच एक कॅल्क्युलेटेड प्लेअर. अनेक वर्ष आपल्या या खेळाच्या जोरावर खरोखरच अनेक खेळाडूंना त्यांनी निर्माण केलंय, संघांना सुद्धा त्यांना हातभार लावलाय. असा हा खेळाडू आज कुर्डूचं प्रतिनिधित्व करताना पाहायला मिळतोय. तर श्रीवर्धन शहरात आयोजित केलेल्या नामदार आदिती चषक भव्य कबड्डी स्पर्धेच्या निमित्तानं आपल्याला पाहायला मिळतोय आणि मध्यांतर होतोय. त्यामुळे नक्कीच दोन्ही संघ 6-6 गुणांवर या ठिकाणी खेळताना पाहायला मिळतात. ते म्हणजे मैदान क्रमांक प्रशांत.
अतिशय सुंदर अशी चढाई होती मध्यंतरानंतरची आणि यावेळी प्रशांत यशस्वी ठरलाय. मध्यंतरानंतर चढाई बांधारांचं वर्चस्व सिद्ध होत आहे का ते पाहायचं, परंतु या ठिकाणी गुणांची कोंडी फोडावी लागेल ती म्हणजे मातृछाया कुर्डूस या संघाला आणि या ठिकाणी गुण प्राप्त करण्याचा प्रयत्न केला जाईल, परंतु तो माघारी परततोय पुन्हा एकदा आता आपल्या मूळ
आता मात्र प्रत्युत्तर दाखल सज्ज झाला प्रशांत जाधव. एक जबरदस्त मोहरा आपल्याला मित्रांनो बघायला मिळतोय. वारंवार चढाई करतो आणि वारंवारच्या चढाईमध्ये सक्सेस देखील मिळवतोय. असा हा एक जबरदस्त खेळाडू प्रशांत जाधव आपल्याला बघायला मिळतोय. 3-1 समीकरण, सुपर टॅकल ऑन. नितेश थळे आणि गौरव पाटील हे अभेद आहेत मित्रांनो. या दोघांना भेदणं प्रशांतला शक्य होईल का? परंतु रिक्त असते माघारी परत प्रत्युत्तर दाखल नितेश थळे. थर्ड रेडची वाट पाहिली जाईल दोन्ही संघांच्या माध्यमातून. पुन्हा एकदा प्रशांत जाधव वेळी काढून धोरणाची चढाई. मैदान क्रमांक 2 वरती देखील मध्यांतर होते. 4 गुणांच्या आघाडीवरती असेल मध्यंतरापर्यंत भिरणा संघ, परंतु कोणता संघ अंतिम फेरीमध्ये दाखल होईल हे अद्यापपर्यंत मित्रांनो आपण सांगू शकत नाहीये. आता मात्र थर्ड रेड या खेळाडूला सक्सेसफुल होणं बंधनकारक असणार आहे आपल्या संघाच्या विजयाकरिता. मित्रा जर तू सक्सेसफुल झालास, परंतु नाही. पूर्णतः प्लॅनिंग आज आपल्याला बघायला मिळत आहे. यावेळेस मात्र सुपर टॅकल आपल्याला बघायला मिळत आहे. मित्रांनो मी म्हटलं होतं नितेश थळे आणि गौरव पाटील हे अभेद आहेत, त्यांना भेदणं सहज शक्य होणार नाही आणि निश्चितच मित्रांनो त्याचाच प्रत्यय आपल्याला बघायला मिळतोय.
आता मात्र अद्दा नवसेकर जिंकलेला डाव मित्रांनो, हरलेला डाव जिंकण्यामध्ये जी मजा आहे ना ती निश्चितच मित्रांनो एकतर्फी जिंकण्यामध्ये मजा नाही आहे. कमबॅक करतोय मातृछाया कुर्डूस, माघार घेतली जाणार नाही एवढं मात्र खरं आहे. आता मात्र जर्सी क्रमांक 13, एक मजबूत देहबांधा लाभलेला चढाई बहादर या खेळाडूला फार कमी संधी मिळते, परंतु ज्या ज्या वेळेस त्याला संधी मिळाली त्या त्या वेळेस त्यांनी संधीचं सोनं केलंय. बघूया कितपत प्रयत्न करतो, खोलवर चढाई करण्याचा मानस त्याचा असेल, परंतु यावेळेस जेरबंद होतोय. सुंदर पटकन. खरोखर मित्रांनो, आजच्या कबड्डी स्पर्धेकरता पोलीस बांधवांनी देखील आम्हाला या ठिकाणी महत्वपूर्ण संधी खऱ्या अर्थाने सहकार्य केलंय. सण साजरा होतो गर्दीतला, कारण माणूस उभा आहे वर्दीतला. आपणा सर्वांचं या ठिकाणी आयोजकांच्या माध्यमातून खरोखर खूप खूप धन्यवाद. आपण या ठिकाणी आलात म्हणून हा कार्यक्रम या ठिकाणी साजरा व संपन्न होऊ शकला. आपणा सर्वांचे या ठिकाणी धन्यवाद.
या स्पर्धेच्या निमित्तानं पोलीस ठाणे श्रीवर्धन पोलीस निरीक्षक रिकामे साहेब तसेच त्यांचे
खरोखर मित्रांनो, रिकामे साहेब आपले या ठिकाणी खूप खूप धन्यवाद देतो, कारण आपण या ठिकाणी आजची कबड्डी स्पर्धा साजरी व संपन्न होण्याकरिता प्रचंड मेहनत घेतली आणि निश्चितच यावेळेस मात्र ॲडव्हान्स टॅकल विराज राणे अनसक्सेसफुल, प्रयत्न चांगला होता. एंड लाईन पर्यंत घेतलं गेलंय. सुमित याला बघूया कितपत प्रयत्न करतोय. जर्सी क्रमांक 4 यावेळेस मात्र अपील केला जातोय, परंतु कितपत सक्सेस मिळेल. काशीनाथ गुरव आपण कुठे असाल अध्यक्ष, आपण व्यासपीठाकडे चला. यावेळेस मात्र हा नौका चढाई बहादर जर्सी क्रमांक 11 सळपातळ बांधला, परंतु आता मात्र बुचक्यात पडतोय तो अर्थातच पांडबादेवी रायवाडी संघ. बघूया या वस्तूचा प्रयत्न आणि मात्र संकेत बनकर सरेंडर होतोय आणि लोणाचा बोजा निश्चित मित्रांनो. प्रशांत जाधव आहे, कुणाल कांबळे आहे, हे सारखे खेळाडू असताना मित्रांनो सामना मात्र सोडला जाणार नाही. यशस्वी प्रत्युत्तर दाखल. आता मात्र 5 गुणांची आघाडी असेल अर्थातच मातृछाया कुर्डूस संघाकडे. शेवटची 2 मिनिटं, या 2 मिनिटांमध्ये मात्र आघाडी भेदावी लागेल. 11 आणि 16 असं गुणफलक आपल्याला बघायला मिळत आहे. चढाई करता निखिल शिर्के वेळ काढत होणार आजमवतो आणि मात्र रिक्त माघारी परत. प्रत्युत्तर दाखल प्रशांत जाधव पुन्हा एकदा सज्ज झालाय. 3 नंबरच्या जर्सीमध्ये बघूया 5 विरुद्ध 1, 5-1 समीकरण असेल. एंड लाईन पर्यंत स्वतःला झोकून दिले जात आहे दोन्ही कॉर्नरच्या माध्यमातून. यावेळेस मात्र प्रशांत जाधव डीप रेडचा प्रयत्न असेल. यावेळेस मात्र डॅश आउट केला जातोय. Best best and bestest performance by Nitesh Tale.
विनंती असेल रशीश बोरकर यांना विनंती करतो, आपण व्यासपीठावर स्थानापन्न व्हायचं. रशीश बोरकर, आपण विनंती करतो, आपण व्यासपीठावर स्थानापन्न व्हायचं. गेले अनेक दिवस या स्पर्धेच्या आयोजनामध्ये आपला फार महत्त्वाचा सहभाग होता, तर आपण विनंती करतो, आपण व्यासपीठावर स्थानापन्न व्हावा अशी विनंती शिवतेज मित्र मंडळाच्या वतीने केली जात आहे.
सामना मात्र संपुष्टात येतोय आणि अंतिम फेरीमध्ये नामदार चषकाचा अंतिम फेरीचा पहिला संघ आपल्याला मिळतोय.